नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम मी तुम्हा सर्वांचं आपल्या Krushipradhan Shetkari या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. तर राज्यात पुन्हा एकदा हवामानाने गंभीर रूप धारण केलेले असून पुढील 24 तासात वादळी वारे, गारपीट आणि अवकाळी पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवण्यात आलेली आहे. विशेषतः विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये याचा मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. तर शेतकरी मित्रांनो, दररोजच्या हवामान अंदाजासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला दररोजचे नवनवीन हवामान अंदाज, पावसाच्या बातम्या तुमच्या मोबाईलवर दिसून जातील. हवामान विभागाच्या अंदाजानुसार सोमवारपासून मंगळवार सकाळपर्यंत राज्याच्या काही ठिकाणी ताशी 40 ते 50 किमी प्रतितास वेगाने वारे वाहण्याची शक्यता आहे. तसेच गारपीट होण्याची देखील शक्यता असल्याने शेतकऱ्यांनी त्यांच्या पिकांच्या सुरक्षिततेसाठी आवश्यक ती खबरदारी घ्यावी असा इशारा देण्यात आला आहे. या परिस्थितीत नागरिकांनी आणि शेतकऱ्यांनी सतर्क राहावे, तसेच हवामान विभागाच्या अपडेट्सवर लक्ष ठेवावे असं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलं आहे. उकाड्याचा जोर कायम, दमट हवामान वाढलं, राज्यात अवकाळी पावसाचा इशारा. गुढीपाडव्यापासूनच राज्याच्या काही भागांमध्ये उष्णतेचा प्रभाव वाढला आहे. काही ठिकाणी उकाडा तीव्र झाला असतानाच मुंबईसह किनारपट्टीच्या भागामध्ये दमट हवामानाने अधिकच दणका दिला. उत्तर भारतातील हवामान बदलाचा परिणाम राज्यावर जाणवत असून त्यामुळे आर्द्रता वाढली आहे आणि अवकाळी पावसाची शक्यता निर्माण झालेली आहे. पुढील 24 तास आणि आठवडाभर काय? हवामान विभागाच्या अंदाजानुसार मंगळवारपासून शुक्रवारपर्यंत राज्यातील अनेक भागांमध्ये अवकाळी पावसाचा इशारा देण्यात आला. विशेषतः विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्र या भागांमध्ये पावसासोबत काही ठिकाणी गारपीटही होऊ शकते. शेतकऱ्यांसाठी धोका वाढलेला आहे. अवकाळी पावसाचा फटका थेट शेतकऱ्यांना बसण्याची शक्यता आहे. गारपिटीमुळे फळबागा आणि शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होण्याची शक्यता असल्याने शेतकऱ्यांनी सतर्क राहण्याचे आवाहन हवामान तज्ज्ञांनी केलं आहे. मुंबई आणि उपनगरामध्येही पावसाची शक्यता. मुंबईमध्ये काही दिवस दमट हवामान कायम राहण्याची शक्यता आहे. आकाश ढगाळ राहू शकते आणि हलक्या सरींची सुरुवात होऊ शकते असा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. सतत बदलणाऱ्या हवामानावर लक्ष ठेवण्याची गरज आहे. तसेच नागरिकांनी आणि शेतकऱ्यांनी हवामान खात्याच्या सूचनांचे पालन करावे असे आवाहन करण्यात आलेलं आहे. पुण्यासह राज्यात पुढील 24 तासात पावसाची शक्यता. मराठवाड्यात वादळी स्थितीचा इशारा. राज्यात पुन्हा एकदा वातावरणात बदल होण्याची चिन्ह दिसत आहेत.
पुणे हवामान विभागाने दिलेल्या अंदाजानुसार पुढील 24 तासात पुण्यासह महाराष्ट्रातील काही भागांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. मराठवाडा चक्रीवादळाची स्थिती. मराठवाड्यातील वातावरणात अचानक बदलले असून चक्रीवादळाची परिस्थिती निर्माण झाली होती. त्यामुळे या भागात वादळी वाऱ्यासह पावसाचा जोर वाढण्याची शक्यता हवामान तज्ज्ञांनी व्यक्त केलेली आहे. IMDचा इशारा, पुढील काही दिवस पाऊस आणि वारे. भारतीय हवामान खात्याच्या IMD अंदाजानुसार आजपासून काही दिवस राज्यात मेघगर्जनेसह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आणि सोसाट्याचा वाराही वाहणार आहे. कुठे बरसणार सर्वाधिक फटका? पश्चिम महाराष्ट्र, पुणे, कोल्हापूर, सातारा, मराठवाडा, छत्रपती संभाजीनगर, लातूर, परभणी, विदर्भ, नागपूर, अमरावती, अकोला. शेतकऱ्यांसाठी सावधानतेचा इशारा. हवामानातील या बदलांचा थेट फटका शेतकऱ्यांना बसण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना पिकांच्या सुरक्षिततेसाठी आवश्यक ती खबरदारी घ्यावी असं हवामान विभागाकडून सांगण्यात आलं. पुढील काही दिवस सतत हवामान अपडेट्सवर लक्ष ठेवण्याची गरज आहे. राज्यात ढगाळ वातावरण. नाशिक, जळगावला ऑरेंज अलर्ट, धुळ्यास येलो अलर्ट. राज्यात ढगाळ हवामानामुळे कमाल आणि किमान तापमानात वाढ झाली असून नागरिकांना उष्णतेसह अवकाळी पावसाचा सामना करावा लागू शकतो. हवामान विभागाने नाशिक आणि जळगावला ऑरेंज अलर्ट तर धुळ्याला येलो अलर्ट हा जारी केला आहे. 4 ते 5 दिवस अवकाळी पावसाचा धोका. हवामान खात्याच्या अंदाजानुसार पुढील 4 ते 5 दिवस राज्यात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. या काळात ताशी 30 ते 40 किमी वेगाने सोसाट्याचे वारे वाहू लागतात. त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. हवामानाचा प्रभाव कोणत्या भागांवर? ऑरेंज अलर्ट असणारे जिल्हे नाशिक, जळगाव येथे जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. येलो अलर्ट असणारे जिल्हे धुळे, धुळेमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर इतर भाग उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाड्यात ढगाळ हवामान कायम आहे. तर काय काळजी घ्यावी? नागरिकांनी अनावश्यक बाहेर जाणे टाळावे. शेतकऱ्यांनी पिकांचे नुकसान टाळण्यासाठी आवश्यक त्या उपाययोजना कराव्या. हवामान विभागाच्या अपडेट्सवर सतत लक्ष ठेवावे. राज्यातील बदलत्या हवामानामुळे तापमानात चढ उतार होणार असल्याने नागरिकांनी आणि शेतकऱ्यांनी विशेष काळजी घ्यावी असा इशारा हवामान विभागाकडून देण्यात आला. कोकणातही अवकाळी पावसाची शक्यता, उष्णतेचा तडाखा कायम. फक्त मुंबई, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाडाच नव्हे तर दक्षिण कोकणातही बदलत्या परिणामांची चाहूल लागली आहे. हवामान विभागाने रत्नागिरी आणि आसपासच्या भागांमध्ये पावसाचा अंदाज वर्तविला. त्याचप्रमाणे उत्तर कोकणातील ठाणे आणि कल्याण भागालाही पावसाचा तडाखा बसण्याची शक्यता आहे.
मुंबईत उष्णता कायम, अवकाळीनंतरही होरपळ संभवते. मुंबईत आणि उपनगरामध्ये तापमानात घसरण झाली असली तरीही दमट हवामान आणि उष्णतेचा तडाखा कायम आहे. त्यामुळे अवकाळी पावसानंतरही होरपळ होण्याची शक्यता नाकारता येत नाही. हवामान विभागाचा अंदाज. पुढचे काही दिवस कसे असतील? रत्नागिरी व दक्षिण कोकणमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता, तर मुंबई, ठाणे, कल्याण ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता, तसेच हलक्या सरींची शक्यता. तापमान उष्णतेचा प्रभाव कायम, दमट हवामानाचा जोर वाढण्याची शक्यता. तर नागरिकांनी काय काळजी घ्यावी? गरज नसल्यास उन्हात बाहेर जाणं टाळावे. उष्माघात व दमट हवामानाचा त्रास होऊ नये म्हणून भरपूर प्रमाणात पाणी प्या. राज्यातील बदलत्या हवामानाच्या पार्श्वभूमीवर नागरिकांनी आणि शेतकऱ्यांनी योग्य ती खबरदारी घ्यावी, असे आवाहन हवामान विभागाकडून करण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, ही माहिती महत्त्वपूर्ण वाटली तर आपल्या मित्रांना नक्की शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.